किल्ला बांधला गेला, पायरी सुद्धा बांधली, अजून सुद्धा पायरी सुद्धा तसूभरही पायरी सुद्धा झिजलेली नाहीये. आमचे पुलं बांधल्या जातात, आमचे रस्ते बांधले जातात. कंत्राटदाराला सहज विचारतो, का हो दादा मागच्या वर्षभरापूर्वी तुम्ही रस्ता बांधला, उकळला, गड्डे पडले, नाल्या बांधल्या, नाल्या किती उतार हा नदीकडे पाहिजे तर गावाकडे झाला, पाणी जातच नाही नालीतून. का रस्ते असे आहेत, का रोड असे आहेत, का टाकी बांधली टाकी गळते, पाणी येत नाही, पाईपलाईन टाकली पाईपलाईन फुटली. ते सांगतात मटेरियल चांगलं नाही भेटलं, सिमेंट चांगलं नव्हतं, रेती चांगली होती, रेतीमध्ये माती होती, सिमेंट गिमेंट आम्हाला मटेरियल चांगलं नव्हतं. सांगतात दादा मटेरियल वगैरे चांगलं नव्हतं, ह्या सगळ्या बाता आहेत, तुमची नियत चांगली नव्हती म्हणून ते झालं नाही. छत्रपती शिवरायांची नियत साफ होती म्हणून प्रत्येक किल्ल्याचा दगड अजून सुद्धा अभेद्य आहे. किल्ले बांधले गेले जसेच्या तसे आहेत, बदल अजिबात नाही. हिरोजी इंदलकरांकडे जबाबदारी सोपवल्या गेली आणि सोपवल्यानंतर हिरोजी इंदलकर सांगतायत छत्रपती शिवरायांना वरती नी त्यांना जर जबाबदारी दिली, पैसे दिले, सगळ्या गोष्टी दिल्या, रायगड बांधून तयार ठेवा. रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी असेल. छत्रपती शिवराय दक्षिणाच्या दक्षिण दिग्विजयासाठी निघून गेले, घोडदौड घेऊन निघून गेले, सैनिक घेऊन निघून गेले. आणि छत्रपती शिवराय पुढे गेल्यानंतर सहज तिथं गेल्यानंतर जवळचा जेवढा पैसा होता सगळ्याच्या सगळा लावून आम्ही मोकळे झालो. आमच्या घराचा आम्ही तसंच करत असतो. का घराला पैसा किती लागेल? दोन लाखामध्ये चार खोल्या ओके होतात. काय काय लागते? सिमेंट लागते, अजून काय लागते? वीट लागते, अजून काय लागते? मिस्त्री लागते, गिट्टी लागते. खड्डे खोदायचा आम्ही विसरलो, मुरुम भरायचा आम्ही विसरलो. छोट्या छोट्या गोष्टीचं नियोजन आमच्याजवळ नसते. पैसा संपला गेला. एखादा माणूस असेल, राजा तुम्ही जेवढा पैसा दिला, जेवढी पुंजी दिली, किल्ल्याला लावल्या गेली, आता किल्ला अपूर्ण राहिलाय. स्वतःचा राहतं घर हिरोजी इंदलकरांनी विकलं, शेतीवाडी विकली, जेवढी शेती होती सगळीच्या सगळी विकली, घर विकलं, राहतं घर गिर झोपडी बांधली आणि झोपडीमध्ये हिंदू हिरोजी इंदलकर राहत आहेत. आणि राजवाडा बांधला गेला, रायगड किल्ला बांधला गेला. जेव्हा दिग्विजय झाल्यानंतर छत्रपती शिवराय परत वापस फिरतात, तिथं आल्यानंतर छत्रपती शिवराय पाहून खुश होत आहेत. किल्ल्याचा शुभारंभ होतो, सगळ्या गोष्टी होतो. आणि छत्रपती शिवराय विचारतात हिरोजी इंदलकराला, हिरोजी माग काय मागायचा आहे? छत्रपती शिवरायांचा हा हिरोजी इंदलकर तुकोबारायांच्या शब्दासारखा बोलायला लागला, मागणे ते आम्हा अनुचित अनुचित वडिलांची रीत जाणीत असू, आम्हाला मागणं अनुचित आहे, मग माग काय मागायचं आहे? राजा माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे बघा, तेवढी पुरी करताल तर फार उपकार होतील. काय इच्छा आहे तुझी? हिरोजी रे माग, एवढं देखणं चांगलं एखाद्या विश्वकर्माला ते जमणार नाही, ते चांगल्यातला चांगला एक प्रकारचा किल्ला तू बांधलाय, मजबूत अभेद्य किल्ला बांधलाय, माग काय मागायचं आहे?
हिरोजी इंदलकर सांगतात, मला फक्त एक दगड लावण्याची, माझ्या नावाच्या दगड, माझ्या नावाचा दगड लावण्याची एक परवानगी मला द्या. कुठे लावायचा ठरलं, कमानी दरवाजावरती लावा, दिंडी दरवाजावरती लावा, राजदरबारमध्ये सिंहासनाच्या मागे लावा. ठरलं गेलं. नेमका लावायचा कुठं? छोटीशी गोष्ट मागितली गाड्या, स्वतःच घरदार स्वतःच घर विकलं. अरे माग नेमका दगड लावायचा कुठं? दिंडी दरवाजावरती लावू, मेन दरवाजावरती लावू, नव नव नग नग आपल्या किल्ल्यावरती जे राज दरबार भरेल, आपला सिंहासन असेल, सिंहासनाच्या एकदम मागे लावू. हिरोजी इंदलकर म्हणाला, नगराज मला दगड लावायचा आहे माझ्या आवडीच्या ठिकाणी, कुठं लावशील? मी लावतो, मला फक्त परवानगी द्या. दगड लावल्या गेला. सकाळ दिवस उगवला. छत्रपती शिवराय सहज हातामध्ये सहज आपला पाणी वगैरे घेऊन सहज निघाले. एक लोटा जल सारी समस्या का हल अकाल. छत्रपती शिवराय तेव्हा सुद्धा असा एकही दिवस नसायचा का शंकरांचा भगवान महादेवाचं दर्शन केले असे कुठंच जात नव्हते. सहज गेले आणि पाणी घेऊन जातायत, पायरीवरती पाय ठेवतात तर सगळ्यात पहिले दगड लावलेला दिसला. दगडावरती काय लिहिलं होतं? सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. अरे लावायचाच होता तर कमानी दरवाजावर लावायचा, सिंहासनाच्या मागे लावायचा, इथं का लावला पायरीवरती? हिरोजी वाकून सांगतो, राज जेव्हा जेव्हा रायगडावरती येताल तेव्हा तेव्हा जगदीश्वराच्या मंदिरावरती तुम्ही जासाल. जगदीश्वराच्या मंदिरावरती जागेल्यानंतर पाणी अर्पण करण्यासाठी, भगवंताचं दर्शन करण्यासाठी तेव्हा तेव्हा जासाल, तेव्हा तेव्हा तुमच्या पायाचा पदस्पर्श माझ्या नावावरती होईल आणि तेव्हा तेव्हा मातीचा अभिषेक माझ्या नावावरती होईल. एवढंच मागणं मागतोय राजा. विचार करा, आमच्या सारख्या सध्यासाठी जर मागलं असतं आम्ही ना अर्धी प्रॉपर्टी मागितली असती. देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. कविता फार छान आहे. देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्याची देण्याची दानत तुम्ही घेतली पाहिजे. आम्ही स्वतः शब्द अर्थ काढतो, समानार्थी शब्द, देणाऱ्याचे हातच छाटून घेतले पाहिजे. आम्ही मागता मागता हिरोजी इंदलकरांनी मागलं सुद्धा तेवढं सुरेख मागितलं. असं करता करता एक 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 मावळं प्राणाची आहुती देत गेलं. आपली जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनिटं झाले, मोजून दहा मिनिटं घेऊ आपण. तुम्हाला बोर नाही होत ना? मागचे झोपत नाही कोणी? झोपलेच चालतात, फक्त घोरू नका. एक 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 मावळा लढत गेला आणि लढता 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 झुंजत गेला. झुंजत गेल्यानंतर एक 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 मावळा जवळत गेला. छत्रपती शिवरायांवरती अन्याय अत्याचार कमी झाले नाहीत. प्रत्येक मावळा सांगत होता, राजा इमान देऊ, रगात वागू पण इमानाला जागू, आमचं रक्त वाहनलं चालते पण इमान जागला गेला पाहिजे. तानाजी येतो, तानाजी सांगतो आधी लगीन कोंडाण्याचं मग माझ्या रायबाचं.